काय निवांत. मोटर चालू करून आलाय?
गडी मुंबईनं आलाय.
होय, बाग फवारून आलोय आता.
नाही, तीच मगाशी मला सोडलं आणि मोटर चालू करून येतो म्हणलं, गेला म्हणलं.
हा, गेलो गेलो बाग बाग.
मी म्हणलं आता अर्धा तासभर काही येत नाही.
नाही नाही, मोठ बटन दाबायला किती वेळ लागतोय?
बटन दाबून आलाय.
बाग सकाळीच फवारली होती, बटन दाबून आलोय.
हम्म तुमचं काय बरं आहे एकदम.
मग गडी मुंबई मुंबईनं आलाय, मग कसं काय काय आहे का नाही?
काय असतंय मुंबई?
मुंबईत काय असतंय? मुंबई सारखं काय आहे?
अहो मी आलोय तुमच्याकडे पाहुणा.
मग मग शेव मटकी बिटकी चला चला, नाश्ता बिष्टा सांगा चला.
हम्म, गावाला ढेकळा आहे ती.
ए
त्याला भजी बिजी सांगा त्याच्या आईला काय.
ए लय गोवाकडे लय भारी मिळते, गोवाकडे लय मटकी भारी मिळते.
कुठं कुठं?
हा, शेव मटकी.
मी आता नको.
हा काय
आता मला मग येताना काय म्हटला सांगतो तुम्हाला.
अ- अवघड आहे गड्या, मुंबई ना.
मग एक मी संध्याकाळी सांगतो म्हणलं होतं.
अरे संध्याकाळ नाही, आताचा विषय चाललाय.
आत आता तुम्ही सांगाय, मी नाही.
नाही नाही, सांग सांग आता सांग, तू सांग.
हा. संध्याकाळी तुम्हाला काय लागेल तेवढं खावा, मी देतो पैसे.
आई संध्याकाळी सांगतील रे, पुन्हा आता सांग की काय.
ल- काय लागा मुंबई आलाय लागा, जरा लाजा बिजा पाळा लागा ना, जरा पैसे देशा मुलकावर जाऊन पैसे कमवून आलाय.
मी लगा मी प- अ?
इथं गावाकडे आमच्याकडे पैसे आहेत, आम्हाला सांग म्हणतोय आता.
मी आलोय इथं पाहुण्यासारखं तुमच्याकडं. हा तुम्ही तुम्ही मुंबईला या की तुम्हाला चहा नाश्ता सगळं जेवण सगळं दुई अंग घालतो अजून.
आता तू सांग, आता तू सांग. मुंबईला आमची काय दहा एकर जमीन आहे, आम्ही तिथं पाहुणं जाईल, तुझा बाप पण करेल की. तू काय लागला सांगा, ही गाव तुझं आहे का आमचं आहे?
गाव आहे की माझं पण.
बारा एकर जमीन तुझी आहे,
हा मग काय करायचं जमिनीत काय करू?
मग जमीन आमच्या नावावर कर. तू पाहुणा होतोय मग तुला आला का भजी नाश्ता सांगतो काय सांगायचे.
होय नाही कुठना कुठना आलाय बाबा? हा हो?
आ, कु- हाय का कुठनं आलाय म्हणजे आता अवघड आहे गड्या. इथं काय आहे? ढेकळा आहे ती इथं. हा
आता गावाकडे राहताय तुम्ही. हा आपलं दोस्त यार आहे म्हणून येतोय भेटायला.
ही बघ मागं ढेकळा आहे, ढेकळा आहे बघ इथं, खातो का ढेकळं मग? दोस्त यार ना अरे मग भजी बिजी नाश्ता बिस्ता कर की पाचशे रुपये खर्च, तेवढं बी खर्च होत नाही तुला.
मग हा? मग आता आता तुम्ही सांगा. मी संध्याकाळी आज आज बाजार आहे, मी मी नाही कुठं म्हणतोय, संध्याकाळी सांगतोय लागल तेवढं खावा माझ्याकडनं.
अरे काय काय बिना आहे रे. हा, मगाशी आता गाडी काय म्हणतो तुझा, तेरी मेरी अरे भोक्कात गेली दुनियादारी.
हा गेली तुम्ही अरे बरोबर आहे की मग
अरे नाही रे तुझी दोस्ती,
काय राव,
तसं असतंय.
आणि नुसतं तोंडाला बोलायला दोस्ती.
मग संध्याकाळी सांगतो म्हणलंय की मी.
अरे काय काय आलाय काय रे?
आव अजून मी संध्याकाळी काय त्याला असतंय सांगा की राव.
अहो माझं बुवा, माझं पैसे घे, मी संध्याकाळी पैसे देतो.
हा
हे ना ह्याच्याकडनं खायला जातं भजी, ह्याच्याकडनं ह्याच्याकडनं भजी खायचं.
होय होय चालतंय. हा हा
अहो की माझं घे पैसे, किती देऊ? हे सगळं ठेव, चल हा ठेव, हा सगळं ठेव.
बर
तू आता भजी सांग फक्त.
हा ए, मी का मी गावा म्हणलो माझी सांगतो म्हणून.
मी कुठं अरे काय राव, आ- आ- असा असतं बे. आ, मुंबईनं आलाय मग.
आता आता झालंय का जाऊ हे पैसे, एवढे पैसे आहेत आमच्याकडे, पण आम्हाला काय जर झालं का नाही, तुझा आग्रह मोडायचा नाही, तुझ्याकडनंच भजी खायचे ते आम्हाला.
हम्म. हा पण मी कवा बोललो नाही भजी घाल चालतो चालतो म्हणून.
लगा तुला भजी पाच पन्नास रुपये चालू. मग येताना गाडीवर काय म्हणला, चला भजी बिजी खाऊन येऊ, शेव मटकी खाऊ म्हणला, भजी खाऊ म्हणला.
संध्याकाळी खाऊ म्हणलं. हा
आम्हाला नुसती भजी तरी सांग, शेव मटकी खाऊ दे.
संध्याकाळी म्हणलं, संध्याकाळी चारतो की आता. आता तुम्ही सांगा चला.
अरे बाबा तू संध्याकाळ आम्ही सांगतो रे, आता तू सांग.
आज बाजार आहे, बाजारात पाहिजे तेवढी खावा.
आता
आ, बरं आता का नाही, आता हुके आले आम्हाला सांग आता बाई.
त्या ना त्या ही
हा
हा बघ.
नादऱ्याचा कुठले येतंय का नाही त्याला मी सांगतो.
हा
ह्या दो दोघांना ही दोस्त आहेत माझी, काय लागल तेवढं किलो नाही टोपलीने खाऊ दे तिकडे म्हणतो.
बर.
आता अवघड आहे की.
हा
अरे पण सगळ्यात महत्वाचं काय माहित आहे का? काय गोवा भजी आता सांग म्हटलं, भजी गोवा सांगते भजी, पण विषय कसा आहे माहित आहे का?
हा
आम्हाला तुझी इच्छा मोडायची नाही, तुझ्याकडनंच भजी खायला.
ना
लई मोठी गोष्ट सांगत नाही आपा, रागाला चालेल.
हा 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 बोल.
खरी गोष्ट सांगू आहे, येताना बायकोने पाकिट घेतले काढून, खिशात दिसतं पन्नास रुपये च्या तेवढं बसतो बघा.
हा अरे काय रे बेनाबरू जायला
पाहिला मुंबईला आलाय
अय खरंच
का?
बोला का काय मुंबई अग
अय ला तू दोंगळीला गेलो, हिनं पाकिट पॅन्टीतलं काढून घेतलं आणि नुसतं पॅन्टीच्या खिशात मोरच्या खिशात पन्नास रुपये तेवढं ठेवलं.
हा हा
मी आता मग हात लावून बघतो ते पाकिटच नाही.
आणि मग बायकोला सांगायचं नाही का मग?
हा
बायकोला सांगायचं नाही पन्नास रुपये चहा सुद्धा येत नाही म्हणून?
पण मी तावा बघितलं ना, आता बघितलं.
मग गाड्या येतात घेऊन जाऊन घेऊन यायचं.
हा बरं आता घरात गेल्यावर सोडतच नाही.
अरे बायको सगळ्याला माहित असतंय बायकाची सवय असते तीच, परंतु का नाही तुम्हीच साईडला ठेवलेला पैसा असते की.
आता घरात गेल्यावर सोडत नाही. आणि
आता हे काय म्हणतो माहिती
माझी लाड आहे
हा
आहे? आता घरी गेलो बायको सोडत नाही, बायको कोला तुला धरून ठेवत्या, रात्र मित्र गेल्या पिटल्या काय तुम्हाला सोडत नाही मग.
तसं नाही सांगायला भाऊ. आता घरात गेला, आताच बाहेर गेला होता ना, आता परत माघारी चाललाय म्हणल्यावर
अरे बायकोचा बेणार असा असा फिरलाच नसता तू, माहित आहे का?
एक तर आप्पा आला म्हणून बायकोनी सोडलंय बाहेर, आला होता ना घराकडे.
अरे ते मग आम्ही तुला आम्ही तुला मटण दारू बिरू काय मागत नाही रे, फक्त भजी मागतोय भजी.
हा
शंभर रुपये खर्चू शकत नाही तू.
बोला का भजी.
मी म्हणलं का नाही बायकोनी पाकिट घेतले काढून नाही हा
अरे नाटक करू नको, तुझ्याकडे पैसे आहेत, उगा नाटक करू नको. लागला सांगाय मुंबई मुशाफिरी केल्या लागा तो आणि लागला सांगायला आम्हाला.
पैसे जर माझ्याकडे निघलं तर तुमचं, हा तुमच्याकडे काय निघल ती माझं.
हा हा
आता दाख,
अरे लगा जरा आमच्याकडे पैसे आहेत रे, पैशाचा विषय नाही, पण आम्हाला
मग ती सांगायला लागलोय की मी.
आता पैसे बघितल्यावर का नाही म्हणतोय असं.
आम्हाला काय येता.
अरे वा कुठे शिकला होता
अरे आता आता येताना काय मला म्हणतो होता, आता आपण मटकी शेव मटकी बिटकी खाऊया, आपला आपण दोघं जायला मला म्हटलं.
हा नाही म्हण म्हणलो की मी, पण आता खिशात
मी म्हणलं मी म्हणलं
म्हणलो. हा मग म्हणतो ना अरे वा ही पैसे बघितले म्हणून म्हणतोय का आता.
काय, मी काय म्हणलं गड्या मला काय बोवाला सोडून जाता येत नाही काय.
नाही बुवाराव.
बरं असं कर, बोवाचे पैसे मी भागवतो, आपण दोघं.
हा हा
हा
बुवाचं पैसे भागवत आहे बरं आता चालणार का?
हा मी भागवतो. हा हा आता नाही, आता नाही, बोवाचे पैसे मी आता देतो. तू भजन शेव मटकी आपल्या दोघाला सांग, भजन शेव मटकी आपण दोघं खाऊ, त्याचे पैसे मी भागवतो.
हा चालतंय.
आता बुवाकडे खायचं त्याचं पैसे तुम्ही भागवणार आता.
बोवाचे पैसे भागवणार मी.
हा बुवाचं
हा हा बोवाचे पैसे भागवणार मी. तुझं तुला माझं तुझं द्या, दोघांना द्यायला लागणार.
आ, तुम्ही दोघं तरी हा तुमच्या
आपल्या दोघांचं यायचं
हा
दोघांच तरी
होय.
हा काय बी करून द्यायला लागणार.
बरं तिकडं मी उधार ठेवतो का बघतो त्याला, चला मग जाऊया.
अरे ते मामाला सांगू नको उदा ठेवतो काय म्हणजे.
हा
उदाहरण आहे का आ इच्छा आहे आमची तुमच्याकडे खायची.
अरे काय मुंबईला आलाय लागा हे. पण आम्ही आम्ही आणि सकाळ सकाळ
तुमचा विषय नाही हो. हा
विषय
ए सकाळ सकाळ आम्ही मग चांगलं गाणं म्हणतोय, मुंबईच्या आया मेरा दोस्त, आणि हे मुंबईचा दोस्त आलाय ह्यासाठी.
हे हे मुंबईवाला काय वा मुंबईवाला राव काय असाच तुम्ही.
बरं जाऊ द्या,
आम्ही आम्ही अशाने बसायचा.
लाज नाही लज्जा तर पाहायची राव जरा.
बरं जाऊ, चहा तर पासून घ्या आता.
अरे शंभर रुपये भजी तुला आता हिच्यावर आलाय बघ.
चहा पाचतो म्हणलं.
आ, काय चहाच घेऊन बसलाय राव बोराड, अवघड आहे परिस्थिती.
काय बोराट गोष्टी घेऊन बसलाय लागा. कोरडी मायानं चाटून चाटून गालेजी होत असला प्रकार आहे लागा तुमचा.
दुधात दूध दुधात दुधात पाचतो की चहा.
काय दुधाचा चहा पाजायलाय, काय करतोय निवळ
हा?
दूध दुधाचा चहा असतोय, दुधाचा चहा असतो.
थेट थेटच लागा बाजार इमाबाईवाली थेटच बाजार लागा.
चहा दुधाचा असतो काही.
दुधात असतो मग इथं का हात लावायला लागला असा?
ए, ह्याला इथं हात लावला, रात्री काय झोपला होता का नव्हता? आम्हाला लागला सांगायला.
ती म्हणतोय दुधात चहा असतोय, दुधात चहा असतोय म्हणतोय.
हा, दुधाचा चहा असतोय, शहाणा झाला
हा.
काय अवघड आहे.
लागा. असलं बरोबर नाही. आता चहा सांगतो म्हणतोय.
चहावर आला वे.
ही बोराटच दिसतोय लागा. नको आपल्याला भजी बी नको आणि मटके बी नको, आपला पण दोघं खावतो.
बर.
तू निघ.
चला.